परिमंडळ एक नाशिक शहर कार्यक्षेत्रातील शेहेचाळीस फिर्यादियांना गुन्ह्यातील ब्याऐंशी लाख सदतीस हजार सातशे सव्वीस रुपयांचा मुद्देमाल परत करण्यात आला श्री संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शर यांनी मालाविरुद्धच्या गुन्ह्यातील जास्तीत जास्त मुद्देमाल जप्त करून लवकरात लवकर फिर्यादी यांना सन्मानाने परत करण्याचे निर्देश दिलेले आहेत परिमंडळ एकच्या पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत यांनी परिमंडळातील प्रत्येक पोलीस स्टेशनला मुद्देमाल विल्हेवाट अधिकारी यांची नेमणूक करून प्रत्येक महिन्याच्या अखेरीस जास्तीत जास्त मुद्देमाल फिर्यादी यांना परत करण्यासाठी अधीनस्थ विभागीय सहाय्यक पोलीस आयुक्त पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी मुद्देमाल विल्हेवाट अधिकारी व मुद्देमाल कारकुन यांना मार्गदर्शन करून लवकरात लवकर न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करून जास्तीत जास्त मुद्देमाल फिर्यादी यांना दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सन्मानाने परत करण्यासाठी आदेशित केलं होतं त्या अनुषंगाने आज दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी परिमंडळ एक मधील आडगाव पंचवटी मसरूळ भद्रकाली सरकारवाडा गंगापूर व मुंबई नाका पोस्ट प्रभारी अधिकारी मुद्देमाल विल्हेवाट अधिकारी मुद्देमाल कारकुन यांनी आपापले पोलीस स्टेशनला खालीलप्रमाणे एकूण ब्याऐंशी लाख सदतीस हजार सातशे सव्वीस रुपयांचा मुद्देमाल त्यात एकशे चौऱ्याहत्तर पॉईंट दहा ग्रॅम सोन्याचे दागिने एक किलो अडतीस ग्रॅम चांदीचे दागिने अकरा मोटरसायकल एकवीस मोबाईल फोन पाच चारचाकी वाहन तीन रिक्षा असा मुद्देमाल फिर्यादी यांना सन्मानांनी परत केलेला आहे मौल्यवान सोन्या चांदीचे दागिने दुचाकी चारचाकी वाहन मोबाईल फोन रिक्षा रोख रक्कम अशा मुद्देमालाचा नाशिक पोलिसांनी लवकरात लवकर शोध लावून परत मिळवून दिल्या त्याबद्दल फिर्यादी विशेषतः महिला फिर्यादी यांना त्यांचे स्त्रीधन परत मिळाल्याबद्दल तसेच रोजगारासाठी आवश्यक असलेले वाहने परत मिळाल्याबद्दल पोलीस अधिकारी कर्मचारी यांचे आभार मानून शुभेच्छा दिलेल्या आहेत पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत यांनी सदरचा कार्यक्रम माननीय पोलीस आयुक्त नाशिक शर यांच्या मार्गदर्शनाखाली मालाविरुद्धच्या गुन्ह्यातील जास्तीत जास्त मुद्देमाल रिकव्हर करून दरमहा फिर्यादी यांना परत करण्यात येईल त्या दृष्टीने आमचे प्रयत्न चालू आहेत असे सांगितले सदर कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल विभागीय सहाय्यक पोलीस अंमलदार पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी तसेच सर्व मुद्देमाल अधिकारी व कारकुन यांना देखील शुभेच्छा दिलेल्या आहेत आज परिमंडळ एक अंतर्गत सात पोलीस स्टेशन आडगाव पंचवटी म्हसरूळ भद्रकाली सरकारवाडा गंगापूर व मुंबई नाका या पोलीस स्टेशन अंतर्गत शेहेचाळीस फिर्यादी यांना त्यांच्या गुन्ह्यामध्ये चोरीला गेलेला मुद्देमाल परत करण्यात आलेला आहे सदर मुद्देमालाची ही किंमत ब्याऐंशी लाख सदतीस हजार सातशे सव्वीस रुपये अशी आहे या मुद्देमालामध्ये एकूण एकशे चौऱ्याहत्तर पॉईंट दहा ग्रॅम सोने एक किलो चौतीस ग्रॅम चांदी अकरा मोटरसायकल चाकी वाहन पाच मोबाईल फोन एकवीस रिक्षा तीन आणि काही रोख रक्कम अशा पद्धतीने मुद्देमाल परत करण्यात आलेला आहे सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः आमचे दोन्ही डिव्हिजनचे ए सी पी प्रभारी अधिकारी आणि मुद्देमालचे काम करणारे कारकून यांच्या सक्रिय सहभागाने करण्यात आलेले आहे अशीच कामगिरी ही भविष्यामध्ये देखील परिमंडळ एक अंतर्गत सुरू राहणार आहे